लक्ष्मण हाकेंच्या उपोषणाचा दहावा दिवस आहे. सरकारचं शिष्टमंडळ दुपारी दोन वाजता हाकेंच्या भेटीला जाणार आहे. Bhujbal यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळ भेट घेणार आहे. लक्ष्मण हाकेंच्या उपोषणाचा दहावा दिवस आहे. सरकारचं शिष्टमंडळ आज पुन्हा हाकेंची भेट घेणार आहे. दुपारी ही भेट होणार आहे. त्यामुळे आता हाके यांच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष असेल. Bhujbal यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळ भेट घेणार असल्याची माहिती सध्या समोर येते. लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाचा आजचा दहावा दिवस आहे. गेल्या दहा दिवसापासून ते उपोषण करताय. ओबीसी आरक्षणासाठी हे उपोषण सुरू आहे. याआधी सुद्धा सरकारचं शिष्टमंडळ हाके यांची भेट घेऊन गेलेलं आहे. मात्र उपोषणावरती हाके हे ठाम आहेत. त्यानंतर आता Bhujbal यांच्या नेतृत्वाखाली आता ही भेट होणार आहे. आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. विजय, काय सांगाल, आज भेट होणार आहे, दुपारी ही भेट होणार आहे, काय अधिकची माहिती?
नक्की जर बघितलं सरकारचं शिष्टमंडळ येणार, त्या शिष्टमंडळाचं नेतृत्व जे आहे ते ओबीसी नेते छगन Bhujbal करणार आहेत. मात्र त्यापूर्वी जर बघितलं स्थानिक आमदार राजेश टोपे या ठिकाणी आले होते आणि दोघी उपोषणकर्ते जे जे आहेत त्यांनी भेट घेतलेली आहे आणि दोघांशी चर्चा केलेली आहे. मात्र आज उपोषणाचा दहावा दिवस आहे. दहाव्या दिवसानंतर जर बघितलं तर स्थानिक आमदार जे आहे ते या ठिकाणी आले होते, त्यामुळे कुठेतरी उपोषणकर्ते दोघांनी जी आहे ती नाराजी व्यक्त केल्याचं पाहायला मिळालेलं आहे. कारण तुमच्या हद्दीमध्ये उपोषण चालू असताना देखील दहा दिवस या ठिकाणी येण्यासाठी लागतात असं ओबीसी बांधवांनी जे आहे ते राजेश टोपे यांना म्हणलेलं आहे. त्यानंतर जर बघितलं तर राजेश टोपे यांची देखील प्रतिक्रिया समोर आलेली आहे. त्यानंतर त्यांनी बघितलं तर माझ्या हद्दीमध्ये दोन्ही उपोषण चालू होते. मी काही दिवस बाहेर होतो, काल तुळजापूर असेल पंढरपूर असेल या भागामध्ये होतो, त्यामुळे उपोषण मला भेट देण्यासाठी काही काळ लागला. मात्र जातीवाद होऊ नये, तेढ निर्माण होऊ नये यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे भेट देण्यासाठी.
हम्म विजय, एकंदरीतच काय वाटतं की आता Bhujbal हे ओबीसी नेते आहेत, तर आता हाके यांची भेट घेतल्यानंतर, त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर काय वाटतं, उपोषण मागे घेतलं जाऊ शकतं का, तोडगा निघू शकतो का?
नक्कीच या बाबतीत जर आपण बघितलं तर हाकेंची चर्चा आपण केलेली आहे. त्यावेळी जर बघितलं तर आमच्या काय मागण्या, आमच्या दोनच मागण्या होत्या, तर रास्त मागण्या आहेत अशी जे आहे हाके यांनी सांगितलं होतं. आणि त्यामुळे जर बघितलं तर छगन Bhujbal आल्यानंतर दोघांची चर्चा होणार आहे, शिष्टमंडळाची चर्चा होणार आहे, त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या तर आमच्या मागण्या जर पूर्ण झाल्या तर आम्ही उपोषण सोडण्यास तयार आहोत असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. मात्र आता छगन Bhujbal आल्यानंतर त्या मागण्या पूर्ण झालेल्या आहेत का, त्या दोघांमध्ये काय चर्चा होती हे पाहावं लागणार आहे. त्यानंतर आता हाके असतील किंवा नवनाथ वाघमारे असतील हे दोघं जण काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे नीलम आपल्याला.
नक्कीच विजय, आपण पाहतोय की आता ही दुपारी भेट होणार आहे. छगन Bhujbal यांच्या नेतृत्वाखाली ही भेट होणार आहे. आणखीन कोणी छगन Bhujbal यांच्यासोबत या भेटीसाठी येणार आहे का?
नक्की जर बघितलं त्यांच्यासोबत अद्यापही पाच जणांचं शिष्टमंडळ आहे, मात्र ते नाव जे आहे अद्यापही मिळू शकलेले नाही. त्यामुळे जर बघितलं तर मात्र त्या शिष्टमंडळाचं नेतृत्व जे आहे ते छगन Bhujbal करणार आहेत. नीलम.
नक्कीच धन्यवाद विजय, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. लक्ष्मण हाकेंच्या उपोषणाचा दहावा दिवस. Bhujbal यांच्या नेतृत्वाखाली सरकारचं शिष्टमंडळ हाके यांची भेट घेणार आहेत. आता Bhujbal यांच्या भेटीनंतर सरकारचं शिष्टमंडळ भेटल्यानंतर आता हाके यांच्या भूमिकेकडे आता सर्वांचं लक्ष असेल. लक्ष्मण हाके आता आपलं उपोषण मागे घेणार का याकडे आता सर्वांचं लक्ष असेल. गेल्या दहा दिवसांपासून ते उपोषणाला बसलेले आहेत. महायुतीचं शिष्टमंडळ शनिवारी हाकेंच्या भेटीला समन्वयाची जबाबदारी आता भुजबळांकडे देण्यात आलेली आहे. भुजबळांच्या शिष्टमंडळ सरकारचं शिष्टमंडळ हे आता हाकेंची भेट घेणार आहे. या भेटीकडे आता सर्वांचं लक्ष असेल. समन्वयाची जबाबदारी आता छगन Bhujbal यांच्याकडे देण्यात आलेली आहे. आता छगन Bhujbal आता तोडगा काढणार की नाही याकडे आता सर्वांचं लक्ष असेल. बैठकीमध्ये काय निर्णय झाले पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. ओबीसी समुदायासाठी मंत्रिमंडळ उपसमितीची स्थापना, मराठ्यांप्रमाणेच ओबीसींनाही निधी वाटप करण्यात आलंय. जरांगेंना चिथावणीखोर वक्तव्य करण्यापासून रोखणार. ओबीसींच्या मागण्या नेमक्या काय आहेत ते पाहूयात. इतरांना आरक्षण देताना ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लावू नये. ओबीसींचं एकोणीस टक्के आरक्षण अबाधित राहील याची लिखित हमी द्यावी. राज्यातील कुणबी नोंदी वाटप सुरू आहेत, त्या लागलीच थांबवाव्यात. कुणबींना देण्यात आलेली ती प्रमाणपत्र रद्द करावीत. ओबीसी आणि सगळे सोयऱ्यांबाबत राज्य सरकारने त्यांची भूमिका स्पष्ट करावी. ओबीसी नेत्यांची बैठक झालेली आहे. या बैठकीमध्ये कोण काय म्हणाले पाहूयात. मराठ्यांची ओबीसीत घुसखोरी, शेंडगे यांचं वक्तव्य. बनावट प्रमाणपत्र काढली गेली, पडळकर यांचं वक्तव्य. ओबीसींच्या आरक्षणाला धक्का नको, पंकजा मुंडे यांचं वक्तव्य. सगळे सोयरेचा अध्यादेश रद्द करा असं Bhujbal यांनी म्हटलंय.
लक्ष्मण हाके यांचं उपोषण सुरू आहे. दहा दिवसांपासून ते उपोषणाला बसलेले आहेत. सरकारचं शिष्टमंडळ आज त्यांची भेट घेणार आहे. या भेटीकडे आता सर्वांचं लक्ष असेल. Bhujbal यांच्या नेतृत्वाखाली ही भेट होणार आहे. Bhujbal यांच्या नेतृत्वाखाली आता ही भेट होणार आहे. आता भेटीकडे सर्वांचं लक्ष असेल. लक्ष्मण हाके यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहूयात.
मागील दहा दिवसापासून जर बघितलं तर ओबीसी आरक्षण बचाव यासाठी लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे जे आहेत ते या ठिकाणी उपोषण करत आहे. या ठिकाणी जर बघितलं सरकारचं शिष्टमंडळ देखील दाखल झालं होतं. सरकार शिष्टमंडळाने त्यांची भेट घेतली होती. आज देखील सरकारचं शिष्टमंडळ जे आहे ते येणार आहे. त्यांचे ओबीसीचे नेते छगन Bhujbal या शिष्टमंडळामध्ये असणार आहेत. लक्ष्मण हाके यांच्याशी चर्चा करणार आहे, नवनाथ वाघमारे यांच्याशी चर्चा करणार आहे. माझ्यासोबत लक्ष्मण हाके आहेत. सर, काय सांगाल, आज सरकार शिष्टमंडळ येणार आहे, तुमचे नेते त्या शिष्टमंडळामध्ये आहेत.
हां, वाट बघतोय ना आपण, वाट बघतोय. आणि काल शासनाबरोबर काय चर्चा झाली ती बघायला मिळेल दुपारी.
काल तुमचे नेत्यांनी आणि शिष्टमंडळाने मुख्यमंत्र्यांशी बैठक झाली, त्या ठिकाणी सुद्धा चर्चा झाली होती. त्या चर्चेत निदान काय झालं आणि आज काय त्यावरती चर्चा होणार?
त्या एक दोन मागण्यांवर सकारात्मक चर्चा झाल्याचे Bhujbal साहेबांनी सांगितलं आणि एक दोन मागण्यांसंदर्भात आश्वासन दिले त्यांनी.
मात्र जर बघितलं जरांगे पाटील म्हणतात त्या बारा तारखेपर्यंत जर आम्हाला सगळे स्वराचा आदेश लागू झाला नाही तर आम्ही दाखवून देऊ,
काय दाखवून देऊ,
आम्ही दाखवून देऊ असं म्हणतात.
काय दाखवून देणार आहे ते? जरा अहो, हे कायद्याचं राज्य आहे, देश आहे, इथं संविधानात चालतं, इथं कायदा चालतो. दाखवून देऊ म्हणजे काय दाखवून देऊ? ते असल्या इलॉजिकल काय हे अतार्किक गोष्टींना मी जास्त महत्त्व देत नाही.
कॅमेरा राहुल चव्हाण सर, विजय चिडे, जय महाराष्ट्र.
ओबीसी नेत्यांची बैठक झालेली आहे. या बैठकीमध्ये कोण कोण उपस्थित होतं पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मंत्री छगन Bhujbal, भाजपा नेत्या पंकजा मुंडे, भाजपा आमदार गोपीचंद पडळकर, मंत्री धनंजय मुंडे, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, ओबीसी नेता प्रकाश शेंडगे, मंत्री अतुल सावे, मंत्री गिरीश महाजन.